पोलीस आयुक्तालय नाशिक शहर अंतर्गत विविध विभाग, शाखा, पोलीस स्टेशन यांना चारचाकी, दुचाकी वाहने, बॅरिकेट्स लोकार्पण.
A V P Nashik T V, हमेशा सच के साथ.
पोलीस आयुक्तालय, नाशिक शहर अंतर्गत पोलीस स्टेशन हद्दीत कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी व नागरिकांना तत्पर पोलीस सेवा प्रदान करता यावी याकरिता चारचाकी, दुचाकी वाहने उपलब्ध होणेसाठी नाशिक शहर पोलिसांकडून महाराष्ट्र शासनास प्रस्ताव सादर करण्यात आला होता. यासाठी पोलीस आयुक्त श्री. संदीप कर्णिक यांचे प्रयत्नातून माननीय पोलीस महासंचालक कार्यालय, मुंबई तसेच जिल्हा नियोजन व विकास समिती नाशिक यांचे निधीतून पोलीस आयुक्तालय नाशिक शहर करिता चारचाकी, दुचाकी वाहने मंजूर झालेली आहेत. माननीय संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर, पोलीस उपायुक्त श्री. प्रशांत बच्चो, श्री. किरणकुमार चव्हाण, सौ. मोनिका राऊत, श्री. चंद्रकांत खांडवी तसेच सहा. पोलीस आयुक्त श्री. संदीप मिटके, श्री. शेखर देशमुख, श्री. सुधाकर सुरडकर व इतर पोलीस अधिकाऱ्यांचे उपस्थितीत बासष्ट चारचाकी, अठ्ठेचाळीस दुचाकी, एकूण एकशे दहा वाहने आणि तीनशे बॅरिकेड्स, एकूण रक्कम सात कोटी दहा लाख सात हजार सातशे तेवीस. प्राप्त झालेल्या वाहनामुळे नाशिक शहर हद्दीत जास्तीतजास्त पेट्रोलिंग करून कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यास मदत होणार असून नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण होणार आहे. सदर लोकार्पण सोहळ्याचे प्रास्ताविक श्री. संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, आभार प्रदर्शन श्री. चंद्रकांत खांडणी, पोलीस उपायुक्त, मुख्यालय व सूत्रसंचालन श्री. संदीप मिटके, सहा. पोलीस आयुक्त, गुन्हे, नाशिक शहर यांनी केले आहे.
अन्याय अत्याचाराचा पर्दाफाश करण्यासाठी एव्हीपी नाशिक टीव्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.